जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे वडकी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या नक्की कोणत्या गटाला पाहायला व बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गटाला हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या वडकी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बुलढाण्याची आन बान शान बुलढाणा एक्सप्रेस बब्या गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक तीनमधून पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक बावीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गाडी गटाला फॉल झाली आहे आणि त्यामुळेच या गट क्रमांक बावीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक बावीसमध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्याच्या सुट्टी मेकरांकडून बाब्याची सुट्टी नीट झाली नाही आणि त्यामुळेच बाब्याची गाडी खालती फॉल झाली आणि त्यामुळेच या गट क्रमांक बावीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण की हे म्हटलं की हार जीत ही चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.